Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
शहरातील विविध समस्या व उद्भवणाऱ्या प्रश्नांसंदर्भात महापालिकेवर भव्य आक्रोश मोर्चाचं आयोजन. रिपब्लिकन_पार्टी_ऑफ_इंडिया आठवले गट पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं शहराध्यक्ष कुणाल वाव्हळकर यांच्या अध्यक्षतेखाली तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पिंपरी चिंचवड शहरातील विविध समस्या व त्यातून उद्भवणारे प्रश्न यासाठी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन, तसेच तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या रोजी सातारा येथे रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन दिन होणार आहे, त्या अनुषंगाने चर्चा झाली व काही विषयांवरती काही ठराव घेऊन ही बैठक पिंपरी चौकातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे उत्साहाच्या वातावरणात पार पडली. यावेळी महाराष्ट्राचे उपाध्यक्ष बाळासाहेब भागवत, वाहतूक आघाडीचे अध्यक्ष अजीज भाई शेख, अल्पसंख्याक आघाडीचे सरचिटणीस खाजाभाई शेख, पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सम्राट जकाते, पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अंकुश कानडी, पश्चिम महाराष्ट्राचे संघटन सचिव सिकंदर सूर्यवंशी, रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे पुणे जिल्हा अध्यक्ष कामगार नेते मान्य विनोद चांदमारे, सरचिटणीस दयानंद वाघमारे, सरचिटणीस बाबा सरोदे, कार्याध्यक्ष राजू उबाळे, कार्याध्यक्ष योगेश भोसले, ज्येष्ठ उपाध्यक्ष विलास गरड, उपाध्यक्ष रहीम कुरेशी, उपाध्यक्ष संभाजी वाघमारे, शहराचे सचिव अक्षय धनगर, चिंचवड विधानसभेचे कृष्णा जाधव, दीपक वारभुवन, संदीप तोरणे, आप्पा गायकवाड, शाखाध्यक्ष दिनकर म्हस्के यावेळी उपस्थित होते. पाहुयात आरपीआय शहराध्यक्ष माननीय कुणाल वाव्हळकर यांनी जनतेला काय आवाहन केलंय ते.
नमस्कार, जय भीम. Republican party of India Athawale Pimpri Chinchwad शहराच्या वतीने आज अ, महत्त्वपूर्ण बैठक घेतली आहे. ही बै ही बैठक येणाऱ्या तेवीस सप्टेंबर रोजी महापालिकेवरती जन आक्रोश मोर्चाचं नियोजन या शहरातील विविध प्रश्नावरती केलेलं आहे. त्याच्या माध्यमातून ही बैठक झालेली आहे आणि या बैठकीला आवर्जून उपस्थित असलेले आमचे अ, शहराचे निरीक्षक तथा महाराष्ट्राचे उपाध्यक्ष बाळासाहेबजी भागवत यांनी मार्गदर्शन केलेले आहे आणि सर्व सरचिटणीस, अध्यक्ष, अ, कोषाध्यक्ष, खजिनदार या सर्वांची ही महत्त्वपूर्ण बैठक होती. अ, तसेच तीन ऑक्टोबर रोजी अ, रिपब्लिकन पक्षाचा अ, म- वर्धापन दिन स- मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. त्या अनुषंगाने देखील ही म- बैठक होती आणि बै आ, ही बैठक अत्यंत अ, हर्ष उल्हासात पार पडली आणि या आपल्या म- चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सर्व अ, समाजाला विनंती करतो, या तेवीस सप्टेंबर रोजी जो अ, मोर्चा होणार आहे त्या मोर्चाला आपण उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दि- अ, द्यावा आणि या अ, प्रश्नाचे जो या शहराचे ज्वलंत प्रश्न आपण प्रशासनाच्या अ, प्रशासनाला आपण दाखवावे की हे ज्वलंत प्रश्न आहे आणि ते तुम्ही त्या त्या पद्धतीने काम केले पाहिजे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.